आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील भोत्रा गावातील पूर परिस्थितीचा आढावा. पूर परिस्थितीचा आढावा आपण पाहत असताना धाराशिव जिल्ह्यातील भोत्रा या ठिकाणी गोले वस्ती व शिंदे वस्ती, अण्णासाहेब शिंदे आणि पिंटू गोवर्धन सल्ले यांच्या वस्तीच्या ठिकाणी पाणी गेल्यामुळे या ठिकाणाहून या ठिकाणी अ, सल्ले वस्ती जी आहे ती दोनशे फुटावर आहे आणि अण्णा शिंदेची वस्ती शंभर फुटावर आहे. यांच्या घरामध्ये कमीत कमी एक अ, कमरे इतकं पाणी घरामध्ये शिरल्यामुळे अ, कोंबड्याचा खोरवडा घेऊन येताना पिंटू सल्लेचा मुलगा व अण्णा शिंदे हे कोंबड्याचा खोरवडा घेऊन येत आहेत. आपण अ, अण्णासाहेब शिंदे अ, यांच्याशी थोडा संवाद साधणार आहेत. हे पूरग्रस्त आहेत, यांचं शेत अ, शेती आणि घर पाण्यामध्ये गेलेलं आहे. तर अ, सकाळी किती वाजता तुमच्या घरामध्ये पाणी लागलं?
सकाळी आमच्या घरामध्ये साडेनऊ वाजता पाणी आले.
हं.
चालतंय. माझं नाव अण्णा दादा शिंदे बोत्रा. मग आमच्या घरामध्ये साडेनऊ वाजता पाणी आले. मग आम्ही साडेनऊ वाजता आल्यामुळे एका एकी पाणी जास्त वाढल्यामुळं आम्ही थोडाफार आमचा पसारा काढला, बाकीचा पसारा सगळा पाण्यातच आहे. आणि आमच्याकडे जरा आणि प्रशासनाने लक्ष द्यावं.
लक्ष द्यावे म्हणा.
आमचे भरपूर नुकसान झालेले आहे. आमचं सगळं घरामध्ये पसारा म्हणजे परपंच आमच्या घरामध्ये सगळं अडकलेला आहे. जे आमच्यापासून चारशे फूट लांब आहे तरी चारशे फुटावर पाणी आलेलं आहे. आम्ही घर सोडून कमीत कमी दीडशे फुटावर आलेलो आहे पुढं.
या ठिकाणी पिंटू सल्ले, पिंटू सु- गोवर्धन सल्ले यांच्या घरातही पाणी आता सध्या ते घरात घर आहे ते पाण्यामध्ये आहे. तर तुमच्या आता सध्या परिस्थिती काय आहे? सकाळपासून काय परिस्थिती होती तुमची?
सकाळपासून सारखी पळापळी चालू आहे आमची, कारण सगळं घर पण पाण्यामध्ये आहे आमचं सध्याला.
हं. हां हां.
काय नाही, सकाळपासून जनावर ही कोंबड्या खोरवड्या तुम्ही जर बघितला मागा.
हं. हां.
आमचं तयार केलेलं होतं, पाच सहा दिवसच झालं वास्तुशांती होऊन आणि सगळं घरामधलं सगळं पाणी पाणी आले सगळं.
हं.
आणि खायच्या प्यायच्या हो, आणि खायच्या प्यायच्या वस्तू सुद्धा सगळं पाण्यातच जाईल आता सध्याला आमच्या.
म्हणजे तुमच्या घरामध्ये सगळं पाणीच आहे आता सध्या? पाण्यातच आहे त्या. म्हणजे तुम्हाला त्यातनं काय त्या घरातनं तुम्हाला बाहेर काढता आलं नाही सामान?
नाही नाही, काहीच करता नाही. एकदम अचानकच पाणी आल्यामुळे आम्हाला काहीच करता आलं नाही एवढं.
असं आहे का? बरं बरं.
हो,
आता सकाळपासून तुम्ही आता बाहेरच आहेत.
आता बाहेरच अजून आमच्या पोटाला अन्न नाहीये.
अं, किती म्हणजे तुमच्या घरापासून तुम्ही किती ल- दूर आलात इकडं?
दोनशे दोनशे मीटर अंतर असेल जास्तीत जास्त. हो, नदीपासून.
नदीपासून का? बरं बरं बरं. तर या ठिकाणी अशा प्रकारे या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि ते या ठिकाणी सर्व वस्तीवरचे लोक या ठिकाणी येऊन तिथे ज्या लोकांचे अ, अशी परिस्थिती झालेली आहे. त्यांना सामंजस्य म्हणजे थोडक्यात बळ देऊन या ठिकाणी ऊसामध्येही पाणी शिरलेलं आहे. आपण पाहतात या ठिकाणी हो का, अतिशय म्हणजे चारशे ते पाचशे पा फुटाचा रोड आहे नदीपासून, हा पूर्ण टाच भरलेला आहे. या ठिकाणी कमीत कमी अ, कमर इतकं पाणी आहे म्हणून इथले इथले शेतकरी सांगत आहेत. आपण पाहत आहात जॅकवेल पाणी पुरवठा नगरपालिकेची या ठिकाणी विहीर आहे. या ठिकाणी ज्या हा जे पाण्याचा प्रवाह दिसत आहे या प्रवाहाखाली अ, भोत्रा बंधारा आहे. या बंधाऱ्यावर अ, सहा ते सात फूट पाणी आहे आणि तिथून अ, नदी सोडून कमीत कमी दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत हे पाण्याचा विसर्ग आपल्याला पाहत दिसत आहे. शेतकरी वर्गातून या ठिकाणी बोलण्यात येत आहे की हा जो विसर्ग वाढलेला आहे तो नदीपासून पाचशे फुटापर्यंत पाणी या या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. व नदीकाठचे जो सर्व शेतीचा शेतकरी वर्ग आहे आणि शेतीचे जे शेती आहे सर्वांची, ही शेती सर्व पाण्यात गेलेली आहे आणि या ठिकाणी त्यांचे जे पिकाचं भरपूर नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी पाहता तुम्ही शेतकऱ्याचे डीपी सुद्धा पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि शेती ही पूर्ण पाण्यामध्ये आहे. नदीचा प्रवाह या झाडापासून पलीकडे आहे आणि पाण्यापासून एवढ्या अंतरावर नदीचा महापूर आलेला आहे.
सीना कोळेगाव धरणामध्ये अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे सीना नदीला महापूर आलेला आहे व खाली सीना कोळेगावच्या खाली भोत्रा गावात अ, संपर्क तुटलेला आहे. जनजीवन विस्कळीत झाले आहे. तसेच अ, विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. विद्यार्थी शाळेत गेले नाहीत व दोन बस आमच्या इकडे वस्तीवर अडकून पडल्या आहेत. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी
आणि ह्या बंधाऱ्याची पुढे चालू उंची वाढवावी आणि हे रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा.
उंची वाढवावी.